ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजेश पर्वाचा एकच ध्यास, चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास. कानूर येथे 1 कोटी निधीच्या विकास कामाचा शुभारंभ. आज कानूर खुर्द येथे चंदगड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून श्री मल्लनाथ देवालय सभामंडपासाठी 40 लाख रुपयांच्या निधीच्या कामाचा शुभारंभ, कानूर ते आपुट होळवाडी पर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी 45 लाख निधीच्या कामाचा शुभारंभ व पिळणी अंतर्गत रस्त्यासाठी 15 लाख अशा एकूण 1 कोटी रुपये निधीच्या कामाचा शुभारंभ आमदार राजेश नरसिंहराव पाटील यांच्या हस्ते झाले.
यावेळी मतदारसंघात भरघोस निधी दिल्याबद्दल राजेश पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भिकू गावडे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक पाटील, हरिभक्त परायण अशोक पाटील, गोविंद अमृतसरकर, पुंडलिक पाटील, सरपंच देवेंद्र नार्वेकर, उपसरपंच अंबादास पाटील, ग्रामपंचायत सदस्य भोगोली सरपंच जगन्नाथ गावडे, संतोष मोरे, बाळू गुरव, ND Patil, Ravindra Birje, Anil More, Prasad Birje, Gangaram Gawade, Sagar Patil, निवेदक संजय गावडे सर, तसेच कानूर खुर्द व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विविध संस्थेचे पदाधिकारी, तरुण, महिला भगिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.